नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होती आपल्या वावरातून. बघा मागे संत्र्यात झाड आहे. तर आपण आलतो तसं ते सकाळी सकाळी वावरात. आता वाजले सकाळचे अकरा आणि आपण आले सरळ वावरात. बघा आपल्या संत्र्याच्या वावरात. आता चाललोय आपण कोट्यावर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ब्लॉगला लाईक आणि शेअर करा. भेटू तुम्हाला थोड्या टाइम. तर मित्रांनो, आता आपण ही जांबाची कलम घेऊन चाललोय. ती लावायची आपल्याला. बघा इथे कलम नाही, जे इथे आणि इथे नाही, तर इथे अशी लावायची. तर एकदा ते फाडून घेऊन ते झाड लावून देऊ एक. ते तोडा पाडा म्हणजे जिथं कलम नव्हती तर ते फाडून घेऊ आणि लावून देऊ इथं कलम. तर मित्रांनो, आपण इथं घेऊ खड्डा करून पहिले, नंतर हे जे पेरूचं झाड घेतलं हे बघा, ते इथं लावून त्यावरून जे आपण माती काढली ती माती देऊ टाकून. बघा आता झाले ते पॅक. तर मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही, आपण दा ते एक कलम राहिली, ती कलम घेतलेला. आता चाललोय आपण कोठ्यावर. भेटू तुम्हाला कोट्यावर गेल्यावर. तर मित्रांनो, आता आपल्याला बैलगाडी न्यायची कोट्यावर, त्यामुळे आपण एक बैल आणले बरं वरच्या वावरामध्ये बैलगाडी न्यायची कोट्यावर. त्यामुळे बघा हा एक बैल आणि हा एक आहे. त्याला न्यायचं आता कोट्यावर बैलगाडीला. बैलगाडी ठेवली आपण त्या तिथे, मग तुम्हाला दाखवतो तिथं ठेवली आपण बैलगाडी, ती न्यायची आपल्याला कोठ्यावर. त्यामुळं आपण ती बैलगाडी घेऊ आणि जाऊ कोठ्यावर. तर मित्रांनो, बैलगाडी घेतली झोपून. आता आपल्याला जायचं आहे त्या कोठ्यावर. बैलगाडी आणि ती घेऊन आपल्याला जायचं आहे कोठ्यावर. तर चला मग आता घेऊ बैलगाडीत बसून. तर आता बैलगाडी घेतली झोपून, बैल केले हाणायला चालू. तर बैलाला घेऊन डायरेक्ट आता जायचं आपल्याला कोट्यावर. हे बघा.
चला तर मग चाललोय आपण कोट्यावर. थोडं तिकडे आपला कोठा तिकडे बी चाललो. हा
त्या मित्रांनो, इथं आलो आपण कोट्याजवळ आणि तेवढ्याच टायमात कोट्यावर पण पोहोचलो. त्याच्या त्यानंतर बैल गेले सोडले बैलगाडीची आणि ते बांधून टाकले. मग आपल्याला बांधायचं होतं हे नेट, हे जे नेट पुढं लावलं होतं त्याला शिवायचं होतं. मग काय शिवायला गेले सुरुवात, तेवढंच अर्ध्या एक घंट्यात शिवून टाकलं. ते शिवणं झाल्यानंतर ते पुढे जे पुढं लावत होते आणि आम्ही मागं शिवत होतो, ते दोरीसोबत नेट शिवायचं होतं. त्यानंतर जी एवढी आपली एवढी जागा जी सुटली होती त्यामध्ये करायचं होतं आपल्याला गेट तयार. त्यामुळे गजगीचं घेतले आणून आणि गजगीचं त्यांना सरळ गिरळ करून घेतलं. आणि इकडे बघा आपले कबूतर दाणे खात होते. मग काय तर गजगीचं घेतली आणून त्यांना सरळ केलं. सरळ केल्यानंतर
मित्रांनो, आता आपलं गेट
आपलं चालू होतं. तेवढ्याच टायमात आपलं गेट बनवून तयार झालं आणि त्याला नेट पण शिवलं, म्हणजे पॅक झालं होतं नेट गेट लावून. एकदम गजाचं नेट गजाचं गेट बनवलं होतं.
पॅक झालं.
हे बघा आता संपूर्ण रस्ता पॅक झाला आहे. आणि आपण इथून निघालो होतो. बघा कसं उघडतंय.
इकडं पण पॅक केलं पूर्ण.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता बंद आहे. कोट्याची चौकून नेट पॅक झालंय, कुठून जायला रस्ता नाही.
एवढं पण आपण गेट लावलं, सर्व पॅक. ज्या कोंबड्या आहे त्या आतमध्येच राहतील, बाहेर जास्त जागा
ज्या कोंबड्या आहे त्यांच्यासाठी केलं ते बाहेर जाऊ नये म्हणून, त्यामुळे ते पूर्ण पॅक करून घेतलं. जेवढी जागाही सुटली होती त्यामध्ये पण गेट लावून घेतलं.
पॅक केलंय.
पुढे तुम्ही पाहू शकता.
त्या एवढी जागा होती तिथं पण गेट केलंय.
इकडे आपली कुट्टी मशीन.
त्यानंतर आम्ही चाललो होतो गव्हाच्या वावरामध्ये पाईप बदलायसाठी.
बदलायसाठी
तर मी एक आणि अजून एक जण होता,
आपण
त्यामुळे धकलो पाईप बदलायसाठी.
आलो ते पाईप बदलायला
गहू थोडा लांब होता, त्यामुळे जायला थोडा उशीर लागलाय.
भेटू तुम्हाला
जे स्प्रिंकलर लावले होते ते बदलायचे होते.
गावाच्या वावरात गेल्यावर.
तर काही टायमात आम्ही गावाजवळ गेलो. बघा, ह्याची स्प्रिंकलर आहे, ते उचलून इकडच्या साईडला घ्यायची. त्यानंतर आम्ही पाईप बदलायला सुरुवात केली आणि तेवढ्याच अर्ध्या एक घंट्यामध्ये पूर्ण पाईप बदलून जे आधी इकडच्या साईडला होते ते बदलून इकडच्या साईडला गेले.
म्हणलं पाईप पाणी जाईन ना मग तर लोक बंद. Video is most important.
आणि पाईप गिप बदलणं झाल्यानंतर आम्ही निघलो घरी जायसाठी, म्हणजे कोट्यावर जायसाठी. हे बघा, स्प्रिंकलर बदलणं झाल्यानंतर आम्ही चाललो होतो कोट्यावर. जे आधी तिकडच्या साईडला होती ते इकडं गेले आणि नंतर निघलो कोट्यावर जायसाठी. तेवढ्याच अर्ध्या एका घंट्यामध्ये मी कोट्यावर पोहोचलो.
दोस्त, तर मित्रांनो आपण आता आलोय आपल्या एरीवर. आपलं स्टॅटर दडदड खडखड खडखड वाजायला लागले, त्यामुळे आपण आलो एरीवर. तर मित्रांनो आपण चालू केलं, चालू झालं, चालू वाजू राहिला.
मोटर चालू झाली पण ते वाजणं काही बंद झालं नाही. तर पाहू आता आपण तिथं काडी गिडी लावून देऊ आणि चालू करून देऊ. तिकडं आपल्या त्र्यंबकमध्ये पाणी सोडणं झाली, त्यामुळे ते मोटर चालू केली. म्हणजे आपले डाळिंब आहे त्यामध्ये औषध सोडणं झाली आहे. या वावरात आहे आपला गहू. तर पाहू आता एक ट्रॅक्टर ते वाजू राहिलं, ते काही बंद झालं नाही. तर काडी लावली की बंद होतं ते आणि परत वाजायला चालू होते. अशी काडी लावली की बंद होते ते. पाहू आपण बंद करू. ही पट्टी ही ढिल्ली झाली बा, त्यामुळे ते तसं करू राहिलं. या पट्टीमुळे ते वाजू राहिलं. तर भेटू तुम्हाला आपण थोड्या टायमानं. तर मित्रांनो आता आपण जी ही दोन नंबरची पट्टी आहे ती आपण ती वर केली थोडी, त्यामुळे ते आवाज बंद झाला आहे. हे बघा, आणि मोटर पण चालली आहे. तर आता चाललोय आपण, मोटर गिटर चालू झाली त्यामुळे आता कोट्यावर जाऊ. ते पाणी सोडणं झाली ते पाहू एकदा. आम्ही गेलतो पाईप बदलासाठी, तिकडून आलो त्याचा कोट्यावर. इकडे आपला पेरू लावे आणि तिकडच्या साईडला डाळिंब आहे. तर भेटू तुम्हाला आपण कोट्यावर गेलो. तर मित्रांनो आता आपण आलोय कोट्यावर. हे बघा इकडे पुढे आहे आपला कोठा. तर आता आलोय आपण कोट्यावर. तर पाहू तिथं आपलं कबूतर गिबूतर टाकू कोंडून, मग जाऊ घरी. आणि इथं औषध सोडलं होतं ते सध्या बंद आहे. आता आपण कबूतर गिबूतर कोंडून मग जाऊ घरी.
त्यानंतर आपण घेतले कबुतराचं कावड लावून. कबूतर आपले चार तेवढे आत केले होते. त्यानंतर त्याचं कावड घेतलं लावून. त्याचं कावड लावून झाल्यानंतर आपल्याला मारायचं होतं डाळिंबामध्ये औषध. म्हणजे आपण फक्त नळी वडायला होतं, पप्पा मारणार औषध, त्यामुळे आपण घेतले नळी वडायला सुरुवात केली आणि तेवढे पप्पा औषध मारत होते. त्यानंतर आपल्याला जायचं होतं पंपाजवळ औषध पाहायसाठी. इकडं चालले होतं औषध मारणं.
मोटर आपण चाललोय कोंबडी वगैरे मोटर तयार. तिकडे चालू आहे कॉन्क्रीट मारणं.
तर मित्रांनो आता आपण आलोय संत्र्याच्या वावरामध्ये आणि आपल्याला जायचं आहे वरच्या पेरूच्या वावरामध्ये. आपल्याला ते जे ठिबकचे कॉक आहे, ज्या नळ्या आहे त्या चाली करायच्या आहे, त्यामुळे आपण चाललोय सध्या वर. ठिबकच्या नळ्या आहे ते चाली करायचे आहे. तर त्या संतर पण घेतला आपण खायला. हे बघा इथे आपली मोटर चाली आणि ज्या या मल्चिंगमधल्या ज्या नळ्या आहे त्या चाली करायच्या आहे. हे बघा हे जांब आहे, इकडे एवढे जांब आहे आणि इकडच्या साईडला आपले डाळिंब आहे आणि त्यामध्ये आपण लावलेले मधा मधा टरबूज. टरबूज ते कुठं निघू राहिले सध्या, लहान आहे अजून ते. हे बघा काही ठिकाणी निघते. आपल्याला करणं आहे हे जे कॉक बंद करलं ते ते चाली करायचे. हे बघा ही कॉक बंद आहे, ते चाली करायची. बघा हे जे कॉक बंद आहे असे चाली करायचे. एवढे दहा पंधरा कॉक आपल्याला चाली करून घ्यायचे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता काही काही ठिकाणी बघा टरबूजात झाडं उगली, काही ठिकाणी अजून निघले नाही. तर आपण जे जे कॉक बंद होते ते चाली करून दिले. आणि आता जे आपल्याला हे लाईट लावली, हे बघा हे जे लाईट लावली ते आपल्याला चाली करायचे. तर तिथं त्याचं बटन आहे, तर आपल्याला तेच चाली करायचे लाईट.
जय श्रीराम.
तर मित्रांनो आता आपण आलोय आपले लाईट चाली करायसाठी. हे बघा इथे लाईट चालू करायचं, ते तिकडे पाहू शकता तुम्ही चाली झाली लाईट. ते बघा संपूर्ण लाईट लागली.
आणि सर्व ठिबक पण चालू झाले. तर आता जाऊ आपण घरी, आपल्याला जायचं. तर आता जाऊ आपण घरी. आता आपल्याला जायचं दूध घेऊन डेअरीवर. तर भेटू तुम्हाला आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.